नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ मी मकर संक्रांतीसाठी बनवला आहे. तर आता मकर संक्रांत जवळच आली आहे, नक्कीच सगळ्यांकडे मकर संक्रांतीच्या तयारीला सुरुवात झालेलीच असेल. तर मकर संक्रांत म्हटली की पहिला प्रश्न पडतो वाण, वाण काय द्यायचं. तर त्यासाठी मी खास हा आजचा व्हिडिओ बनवला आहे की तुम्हाला मकर संक्रांतीसाठी छान छान अशा वाणच्या ज्या काही आयडियाज तुम्हाला पाहिजे असतील त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मकर संक्रांतीला तुम्ही युनिक आणि खूप आवडेल असं तुमच्या मैत्रिणींना असं कुठलं वाण तुम्ही देऊ शकता, तर या व्हिडिओतनं मी तुम्हाला ते दाखवणार पण आहे आणि त्याबद्दल माहिती पण देणार आहे. तर त्यासाठी नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील, जे माझा व्हिडिओ आता बघत आहेत, तर त्यांनी माझ्या या चॅनलवर जाऊन माझ्या आधीचेही व्हिडिओज बघा. मी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहे मकर संक्रांती स्पेशल वाणाचे, जेणेकरून ते वाण तुम्ही घरीही बनवू शकता आणि बनवल्यानंतर तुम्ही ते तुमच्या मैत्रिणींना वाणात देऊ शकता किंवा गिफ्ट म्हणून पण तुम्ही ते ती वस्तू देऊ शकता. तर आणि जर कोणाला विकत पाहिजे असेल तर ते मी ऑर्डर पण घेते आहे. आता सध्या माझ्या मकर संक्रांतीची ऑर्डर सुरूच आहे. जर कोणाला माझ्या या वस्तू विकतही पाहिजे असतील तर मी सिंगल पीस पण देते आणि 12 पीस किंवा 12 पीस, 24 पीस, 50 पीस, जेवढे पीस तुम्हाला लागतात तेही मी देते. ऑल इंडियामध्ये माझी कुरिअर सर्व्हिस सेवा आहे. लास्ट टाईम मी अहमदाबादला पण माझ्या ऑर्डर्स पाठवल्या होत्या. तर तुम्हाला जिथे लागेल तिथे ती तुमची जी काही ऑर्डर असेल ती भेटून जाईल. तर त्यासाठी कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही ही वस्तू पाहिजे आहे आणि नक्की मला कमेंट करा ऑर्डरसाठी. तर आता त्या वस्तू बघूयात आपण वाणाच्या, ज्या मकर संक्रांतीसाठी देण्यासाठी अगदी युनिक आणि खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत. तर चला बघूया, मी तुम्हाला त्या वस्तू दाखवते. तर पहिलं वाण आपण बघूया ओटी कोन. हे बघा, जवळून दाखवते बघा. यामध्ये मी आता ओटी भरलेली आहे. हा जो ओटी कोन आहे याचा व्हिडिओ पण मी माझ्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, कसा बनवायचा. अगदी 5 ते 10 मिनिटात हा ओटी कोन बनतो. आता हा ओटी कोन देण्यासाठी मकर संक्रांतीला फार सुंदर आहे. आता काय होतं ना, मकर संक्रांत म्हटली का आपलं सौभाग्याचं असतं. सौभाग्य म्हटलं की आपण ओटी भरतोच. ओटीशिवाय तर आपलं कुठलंही कार्य जे काही हळदी कुंकाचं असतं ते पूर्ण होत नाही. म्हणून त्यासाठी खास मी हा ओटी कोन माझ्या या यूट्यूब चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीने शिकवला आहे. ज्यांना बनवायचा असेल त्यांनी माझ्या चॅनलवर जा आणि बघा, अगदी 5 ते 10 मिनिटात बनतो हा ओटी कोन. आणि कोणाला विकतही पाहिजे असेल तर मी याच्याही ऑर्डर घेते. तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा की तुम्हाला हे पाहिजे आहे आणि किती पीस पाहिजे आहे, ठीक आहे. तर असा हा ओटी कोन आहे, छान खणाच्या कपड्यांपासून बनवला आहे मी. तर हा पण एक युनिक आहे, म्हणजे यावर्षीचं हे अगदीच युनिक वाण आहे, भरपूर जणांना आवडलं आहे. जेव्हा मी याचा व्हिडिओ अपलोड केला होता भरपूर जणांना हा आवडला, भरपूर जणांचे मला कमेंट्स आले की खूपच सुंदर आहे, अगदी सोप्या पद्धतीने बनवतो.
आणि 5 मिनिटात बनतो असा हा कोन आहे. तर बघा, तुम्हाला जर तुम्ही स्वतः शिवत असणार तर नक्की माझ्या चॅनलवरती जा, माप कटिंग स्टिचिंग सगळं काही सांगितलेलं आहे प्रॉपर. तर नक्की हा कोन बनवा आणि मैत्रिणींना द्या, त्यांना नक्कीच आवडेल. ठीक आहे, अशाच प्रकारे मी हा दुसरा कोन पण आहे. आता याची डिझाईन वेगळी घेतली आहे, म्हणजे बघा आता याला काठं आहेत आणि याला अर्धे काठं आणि अर्धा कापड असं घेतलंय. या दोन्ही डिझाईन कशा घ्यायच्या याचंही मी पूर्ण डिटेल्स माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर हा ओटी कोन सुद्धा तुम्ही मकर संक्रांतीमध्ये वाण म्हणून देऊ शकता. अगदी सौभाग्याचं वाण म्हणून याला म्हटलं जातं आणि दिसायला पण फार सुंदर आहे हा ओटी कोन. ठीक आहे, आता दुसरं वाण दाखवते. दुसरं वाण हे आहे नैवेद्य पान, अगदी उपयोगात येणारं आणि म्हणजे आपलं जे आपण आता देवाची रोज पूजा करतो आणि त्याला नैवेद्य दाखवतो देवाला, तर नैवेद्य ठेवण्यासाठी हे सुंदर असं खणापासून बनवलेलं नैवेद्य पान आहे. बॅक साईडला बघू शकता, बघा किती छान लेयर्स आहेत. ठीक आहे, तर हे पण खूप उपयोगात येणार आहे आणि देवाचं असल्या कारणाने देण्यासाठी पण खूप छान आणि सुंदर असं हे नैवेद्य पान आहे. याच्याही मी ऑर्डर्स घेत आहे. कोणाला पाहिजे असल्यास हे पण मी 12 पीस, 24 पीस, 50 पीस जेवढेही पीस लागतील तेवढे मी देते. आत्ता माझ्या 12 पीसच्या ऑर्डर मी आत्ता परवा म्हणजे एका कस्टमरला पूर्ण करून दिल्या. यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहे. टोटल 25 कलर्स तुम्हाला यामध्ये माझ्याकडे भेटतील. तर तुम्हाला जर याची पण ऑर्डर द्यायची असेल तर मला कमेंट्स करून सांगा. तर हे आणि जर तुम्हाला स्वतःला बनवायचं असेल तर याचा सुद्धा मी व्हिडिओ माझ्या या चॅनलवर अपलोड केला आहे. मी जेही काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत किंवा जे काही मी शिकवते ते अगदी सोप्या पद्धतीने शिकवते, जेणेकरून तुम्ही ही वस्तू इझिली घरी बनवू शकाल आणि तुम्ही याला सेल पण स्वतः पण बनवून सेल पण करू शकता. जसं मी पण आता जसे ऑर्डर घेते तसे ऑर्डर तुम्ही पण घेऊ शकता. माझे जे काही व्ह्युअर्स आहेत तर माझ्या एका व्ह्युअर्सनी हे असंच एक पान शिवून दाखवलं त्यांच्या मैत्रिणींना आणि त्यांना 5 डझनची आता संक्रांतीसाठी ऑर्डर आलेली आहे. तर तुम्ही माझ्या या चॅनलवर जाऊन त्यांची कमेंट्स बघू शकता, त्यांनी मला सांगितलं. तर असे छान छान माझे व्ह्युअर्स जे आहेत, जे काही माझे व्हिडिओज बघतात आणि हे शिवतात, तर त्यांना ऑर्डरसुद्धा भेटत आहे. तर ठीक आहे, तुम्हाला जर हे शिवायचं असेल तर नक्की चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा आणि ऑर्डर असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे, आता तिसरं जे वाण आहे हे तिसरं वाण मी दाखवते, टोपली. बघा अशी खालून पूर्ण दाखवते. आता वाण म्हटलं की टोपली तर आपण देतोच, पण ही टोपली कशी आहे, याच्यामध्ये काय स्पेशल आहे की ही कापडापासून बनवलेली आहे आणि पर्यावरणपूरक आहे. आणि काय होतं, याला कितीही वापरलं तर ही जरी खराब जरी झाली पण ही तुटत नाही. मेन म्हणजे ही तुटत नाही. आणि दुसरी गोष्ट, याला कितीही वापरलं तरी याला काहीच होत नाही. याला तुम्ही इझिली वॉश पण करू शकता आणि भरपूर दिवस टिकणारी ही अशी टोपली आहे छानशी. याला छान अशी बघा खालून मी डिझाईन्स केलेले आहे, वरून गोल्डन लेस लावलेली आहे तर अशी ही टोपली तुम्ही वाणात देऊ शकता. जर तुम्हाला ही टोपली कशी बनवायची हे जर बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन बघा, याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा, ठीक आहे. तर अशी ही टोपली आहे, रोजच्या वापरात आपल्याला येणारी आहे. याच्यात तुम्ही कुठल्याही वस्तू इझिली ठेवू शकता किंवा आता तुम्हाला जर लहान मुलं असतील तर त्यांना तुम्ही त्यांच्या काही वस्तू असतात छोट्या मोठ्या, चावी हे ते पण ठेवण्यासाठी जरी त्यांना दिली तर ही तुटण्याची पण काही भीती नाही आहे आणि वापरायला पण खूप छान अशी ही टोपली आहे. किंवा घरात पण तुम्ही किचनमध्ये किंवा तुमच्या घरात कुठल्याही वस्तूसाठी तुम्ही इझिली ही वापरू शकता, ठीक आहे. तर असं हे तिसरं सुंदर वाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता मी आणखी एक चौथं वाण दाखवते तुम्हाला. हे बघा, ही पर्स आहे, बघू शकता जवळून. ही मिनी पर्स आहे. मी मिनी पर्स बनवली. काय होतं ना, आता आपल्याला वाणात द्यायचं म्हटल्यानंतर अगदीच मोठ्या मोठ्या बनवत बसल्यापेक्षा त्यामध्ये खूप जास्त वेळ जातो. म्हणून मग मी एक आयडिया केली की आपण मिनी पर्स का नाही बनवायची. तर ते मिनी पर्सचा वापर कुठं करता येईल तुम्हाला, की तुम्ही जर छोट्या मोठ्या दुकानात गेलेत, बाजारात गेलेत तर तुम्ही यामध्ये पैसे, तुमचे कॉइन्स आणि तुमचे कार्ड्स पण, जसं आता तुमचे लायसन्स कार्ड्स, ATM cards वगैरे जे काही यामध्ये तुम्ही इझिली कॅरी करू शकता. असं हातात घेऊन बघा, अगदी एवढीशी पर्स आहे. अगदी हातात घेऊन तुम्ही छोट्या मोठ्या कामासाठीही, रोजच्या वापरासाठीही वापरण्यासाठी अशी ही पर्स आहे. आता ही पर्स मी एकदम 1 ते 2 फोल्डमध्ये बनवली आहे, म्हणजे अगदी 5 मिनिटात बनेल, याला काहीही लागत नाही. कारण तुम्ही ही जी पर्स आहे ही इझिली कोणीही बनवू शकेल, एवढ्या सोप्या पद्धतीने मी शिकवली आहे. आणि ही पर्ससुद्धा भरपूर जणांना आवडली आहे. तर तुम्हाला जर ही पर्स बनवायची असेल तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा आणि ऑर्डर द्यायच्या असतील तर मला कमेंट्स करून सांगा. आणि या पर्सचा जो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण माहिती दिली आहे की ही पर्स कितीला आहे आणि 12 पीसचा सेट कितीला भेटेल, ठीक आहे. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर पण द्या आणि तुम्हाला जर बनवायची असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही ही बघून बनवू शकता, ठीक आहे. आता पाचवं वाण दाखवते तुम्हाला. पाचवं वाण म्हणजे हे कशासाठी, आता हे वाण देण्यासाठी नाहीये, तर हे तुमचं बोरणांसाठी आहे. काय होतं ना, आता वाण तर आपण देतोच, पण आपल्या घरी लहान मुलं असतात, आपण त्याचं बोरणान सुद्धा करतो, तर बोरणांसाठी पण आपल्याला काही ना काही तर लागतंच ना, तर म्हणून मग मी ही वस्तू बनवली आहे बघा, ठीक आहे. आता ही काय आहे, हे आहे चौरंग कव्हर, चौरंग ऑब्लिक पाट कव्हर, याला आपण पाट कव्हर किंवा चौरंग कव्हर पण म्हणू शकतो. तर आता तुम्ही जेव्हा बोरणान करता लहान मुलांचं तर त्याला आपण नक्कीच पाटावर किंवा चौरंगावर बसवतो आणि औक्षण करतो. तर त्या चौरंगाला अजून छान लुक येण्यासाठी मी ही चौरंग कव्हर बनवली आहे. याला छान फ्रिलची डिझाईन दिली आहे, पूर्ण गोल्डन लेस मी चौकोनाला लावून घेतलेली आहे. आणि ही जी मधली आहे डिझाईन, आता ही कुयरीची आहे, तुम्ही जरी प्लेन पण घेतली, आता माझ्याकडं हे कापड होता म्हणून मी ह्याची घेतली, तर तुम्ही कुठलाही कापड घेतला तर याच्यामध्ये पण एक डिझाईन मी बनवली आहे. मागच्या साईडला दाखवते बघा, याला छान चेक्सची डिझाईन मी बनवली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी ही पाटकवर किंवा चौरंग कवर यापैकी जी काही म्हणायचं असेल ते म्हणू शकतो आपण याला. तर हेही तुम्ही बनवू शकता. याचाही व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि प्रॉपर सगळं मी यामध्ये काय घातलं आहे आतमध्ये सगळं काही प्रॉपर सांगितलेलं आहे. हे चेक्सची डिझाईन कशी बनवायची हे सुद्धा मी दाखवलेलं आहे. आणि जर कोणाला विकत पाहिजे असेल तर मला कमेंट्स करा. गणपतीमध्ये माझे भरपूर मला या चौरंगावरच्या भरपूर ऑर्डर होत्या. तर गणपतीमध्ये आता जे कोणी माझे आता व्ह्युअर्स आहेत, ज्यांनी माझ्याकडनं हे ऑर्डर्स घेतले त्यांना नक्कीच माहिती आहे माझं काम कसं आहे. तर माझं प्रॉपर सगळ्या ज्या काही वस्तू मी देते त्या प्रॉपर असतात आणि पूर्ण लॉक सिस्टीम असतं, कुठेही धागा निघत नाही, बघू शकता. पूर्ण लॉक सिस्टीम मी देत असते पूर्ण याला सामानाला. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता ज्या वस्तू दाखवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनही जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण यानंतरही मी अजून सुंदर सुंदर असे व्हिडिओज बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला डेकोरेशनसाठी पण, जसं आता लग्न कार्य आहे, रुखवंतासाठी लागणाऱ्या वस्तू किंवा तुमच्या घरात पण तुम्हाला डेकोरेटिव्ह अशा हँडमेड वस्तू पण मी या माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला शिकवणार आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट मला फार महत्त्वाचा आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की अजून तुम्हाला युनिक असे वाण घेऊन येईल. म्हणजे आता हे 5 वाण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं दाखवले आहेत, याच्यापेक्षा अजून सुंदर सुंदर वाण तुम्हाला काय तुम्ही देऊ शकता तीही आयडिया मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.